मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा सुटल्यानंतर संपूर्ण राज्यात मराठा समाजाच्या वतीने अभूतपूर्व असा जल्लोष करण्यात येत आहे. नळदुर्ग शहरातही 27 जानेवारी रोजी मराठा समाज बांधवांनी शहरातील प्रमुख चौकात गुलाल उधळून फटाक्यांची आतिषबाजी करण्याबरोबरच पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. 27 जानेवारी रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला मोठे यश मिळाले असून राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचे जाहीर केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथील होणारे आंदोलन मागे घेतले. यानंतर संपूर्ण राज्यात मराठा समाज बांधवांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करून आनंदोत्सव साजरा केला. नळदुर्ग शहरातही ज्ञानेश्वर घोडके, कमलाकर चव्हाण, नितीन कासार, अमित नागणे, बबन चौधरी, शिवाजी धुमाळ, बबलू काळे, संदीप गायकवाड, युवराज जगताप, राजेंद्र काशीद, सरदारसिंग ठाकूर, शिवाजी सुरवसे, विशाल मोटे, गणेश शिंदे, मुकुंद नरवडे, प्रशांत चव्हाण, उमेश मुळे, पद्माकर घोडके, पंकज हजारे, शरद बागल यांनी शहरातील प्रमुख चौकात जल्लोष करण्याबरोबरच शहरातील प्रत्येक मंदिरात जाऊन पूजा करून महाआरती केली. यावेळी मराठा युवकांनी एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला.